नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण दाखवणार आहे की पाण्याची लाईन कशी असते ती. तर पाण्याची लाईन कशी ओळखायची आणि मोकळी लाईन कशी ओळखायची. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न होते की पाणी कसं चेक करायचं. तर आज नारळ घेऊन आलो आहे, बघू शकता इकडं नवं नारळ आहे, पाण्याचं नारळ आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आपल्या इकडे बोर हे आताच रे बोर केला, तर तुम्हाला दाखवतो आता ह्याच्यावर जाऊन. तर नारळ फिरतंय काय होतंय बघू शकता इकडं. आता तर आला आहे बोरजवळ, बघू शकता नारळ उभारले. इकडून बघू शकता पडायले नारळ. बरं, मला बोर घेऊया. बघा, बघू शकता आर्थिंग पोहोचायला पाहिजे, पाय हलवीला का बरोबर लागतंय. बघू शकता इकडं बघा, आता बघा मी काही फिरवीत नाही काही नाही, बघू शकता बघा. तर जिथं पाण्याची लाईन आहे का तर तिथं नारळ सारखं असं होतंय. तर तुम्हाला दाखवतो आता इकडं फिरून थोडं. बघू शकतो नारळ फिरायले, म्हणजे ह्याच्यात पाणी आहे बघा. तर इकडून इकडे गेलेलं पाणी, नारळ पण पडलंय. तर नारळ घेऊया पहिलं हातात, ते पण पडायला लागले. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं नारळ उभारतंय. जिथं पाणी तिथं नारळ सारखं सारखं हलतंय मित्रांनो. बघू शकता नारळ पडाय पण लागले. तर मोबाईलवाला कोणी नाही दुसरा, तर दुसरीकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. बघू शकता. तर बघा आता इथं मागं सरतो पॉईंटपाशी, बघू शकता पॉईंटवर पाय ठेवायच्या आधी मित्रांनो नारळ पडायले. तर बघू शकता आता इथं ह्याच्यावर पाय ठेवतो बघा, वरी ठेवता त्याच्यामुळं वरी व्हायला झालं. बघू शकता साईडला ठेवतो ह्याचा पाय, बघू शकता साईडला ठेवला की बरोबर उचलत आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीनं मित्रांनो जर पाणी असेल का तर तिथं नारळ असं होतंय. बघू शकता हे नारळ आता असं होतंय, सारखं हलतंय. आणि जिथं पाणी नाही तिथं एकदा उचलून असं पुडी होतंय, पुन्हा मग नंतर असं होत नाही, तर इथं सारखं होतंय. तर सारखं असं झालं का बघू शकताय नारळ पण हातावर आहे नाही, असं झालं का नारळ की इथं पाणी असतंय मित्रांनो. तर बघा असं व्हायला लागतंय मित्रांनो, म्हणजेच इथं पाणी आहे. तर बघू शकताय तर अशा पद्धतीनं बघायचं आहे. आणि जिथं लाईन कोरडी का तर तिथं फक्त नारळ असं होऊन पुन्हा मग परत असं होणार, म्हणजे असं होऊन असं परत झालं की पुन्हा बोरी होत नाही असं. तर जिथं पाणी का तिथं नारळ सारखं असं हलतंय मित्रांनो. बघू शकता नारळ पण कॅमेऱ्यामध्ये लक्ष असल्यामुळं पडायला खाली. बघू शकता अशा पद्धतीनं पाणी बघायचे आणि जेणेकरून तुम्हाला पण समजेल. तर तुम्हाला आता दुसरा एक बोर आमचा बंद पडका तिथं पण जाऊन दाखवतो. आता तिथं पाणी गेलेलं आहे त्याचं, तर जाऊन बघूया तिथं आता. तर हे बोर आपल्याला रिबोर केला आताच एक 7-8 दिवस झालं खाली, तेवढं नाही पण लागलं थोडंफार, वरलं आहे तेच आपलं. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आता दुसरीकडे जाऊन तुम्हाला दाखवतो त्या बोरचं पाणी गेलेलं आहे तर त्याच्यावर कसं होतं ते आता. मित्रांनो चलत चलत तुम्हाला दाखवतो आता, तोपर्यंत जाऊस तो आपल्याला जायचं बघा तिकडल्या कडीला. तर तिकडे जाऊस तो आपल्याला बघू आडवा कुठं गेला आहे का पॉईंट एखादा, तर आपला व्हिडिओ पण होईल मोठा. तर इकडे मधात एक बोर आहे आपला, तर त्या बोरपाशी पण जाऊन दाखवतो तुम्हाला. तर आतून मधून जर आडवे गेलेले असली तर तिथं पण उचलू शकते बघा. तर इथे एक आहे, नंतर सरळ झालं आपलं नारळ, तर वरी होऊन सरळ झालेले बघू शकता इकडं. आता इथं पॉईंट बघू शकता, हे आपला पाठीमागं तुम्हाला दिसतोय का, हे बोर आहे. आता ह्या बोरपाशी जातो, बघू शकता इकडे बोर आहे, बघू शकता. उचललं का नारळ, तुम्हाला विश्वास नाही मित्रांनो, तर बघा डबलचा दाखवतो. हे बघा पडलं नारळ पण. तर बघा, तर जिकडून पॉईंट आहे तिकडून आपलं नारळ उचलणार आहे आता. तर इकडून नाही, इकडून पण नाही, इकडून पॉईंट आहे मित्रांनो ह्याचा. तर इथं नारळ उचलावं लागतंय, उचललं म्हणजे जिकडून पॉईंट आहे मित्रांनो. तर बघा आता बघू शकता, पाय ठेवला की पुढे पाय ठेवला की नारळ हलतंय, बघू शकता. बोरच्या बोटात पाय ठेवला की नारळ हलतंय, बोरवर ठेवल्यावर पण हलतंय, बघू शकता. आता बघू शकता मित्रांनो नारळ पडलं आपला. तर बघा आता अजून उभारलं उभारलं, बघू शकता नारळ बोरकड नुसता पाय नेला का तरी बी बघा आता इथं काहीच नाही ना. आता बघा पाय नेतो बोरकड, तर बघा कसं उचलत आहे नारळ, बघू शकता. बोरवर पाय पण ठेवला नाही मित्रांनो, तरी पण नारळ उचलत आहे आपलं. म्हणजेच ह्या ठिकाणी पाणी आहे मित्रांनो. आपला हे बोर सध्या चालू पण आहे, जवळजवळ 2 इंची पाणी चालू आहे बोरला, थोडंफार उचकी हाणतंय परंतु चालू आहे. बघू शकता पाय नाही टेकला तरी उचलीत आहे. तर ह्याचा जरा तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता आता इकडल्या साईडनं इथं झरा आहे. तर हे बघितलं तुम्ही. तर आता चला बंद पडक्या बोरकडे तुम्हाला नेतो. तर बंद पडका बोर पण आहे आणि आपली आता जवळच आहे बंद पडका बोर पण. तर माझा ते एक दाखवलेलं आहे तुम्हाला, आडवा इथून गेलेला आहे ह्या खांब्यापासून, इकडल्या खांब्यापासून. तर तिथं पण दाखवतो एक आडवा गेलेला आहे आणि त्या खांब्याच्या पुढं पॉईंट पण काढलेला आहे. तर तिथं पण जातो, म्हणजे तुम्हाला दिसन पण समजून पण. नारळ बघू शकता इथंच उचललं आहे, इथं सांगितलेला आहे पॉईंट. बघू शकता नारळ उचललं आहे, पडलंय पण. तर बघा आता, तर इकडून आलेला पॉईंट आहे समोरून समोर, आणि इकडून एक आलेला आहे, बघू शकता. म्हणजेच इकडून आलेला आहे आणि इकडून एक आलेला आहे, इथं पॉईंट निघालेला आहे, पाण्यात टाकून बघितलेलं पण आहे आम्ही. तर आता चला तुम्हाला दाखवतो आपला बंद पडलेला बोर. हे बघू शकता इथं या. तर ह्याच्यावर उभारते का बघू. बघा ह्या बोरवर कत्तही उभारत नाही. पाय माझा बोरवर बघू शकताय, साचलेलं पाणी थोडंफार आहे त्याच्यामुळं उभारते थोडंसं. तर बघा आता डबल पाय ठेवतो तुमचे देखता, बघू शकताय. म्हणते मला कळत नाही पाणी, कळत नाही का बघा, उलचक पाणी आहे, म्हणजेच ह्याच्यात पाणी साचलेलं आहे मित्रांनो खाली, त्याच्यामुळं आपलं नारळ उभारते. तर तुम्हाला आता इथं खडा पण टाकून दाखवतो, एक मिनटं थांबा. बघू शकता आता हे दगड घेतला आपण, बघा पाणी साचलेलं आहे त्याच्यामुळं हे होतं, ह्याचा पाणी गेलेलं आहे, बघू शकता थोड्याफार प्रमाणामध्ये हे होतं. तर बघू शकता आता इथं हलतंय का बघा. आता इथं फिरतो शेजारी त्याच्या, वरी होऊन खाली आलं की जरा तुटला म्हणायचं, बघू शकता. आणि हे खाली आलं तर मित्रांनो डबल वरी जायचं नाव घेत नाही. तर बघू शकता आता इथून डबल महाग येतो रिटर्न, बघू शकता कसं इतक्या दामानं उचलायले आणि माघारी गेलं की पुन्हा काही माघारी येत नाही लवकर, म्हणजे त्याचा पॉईंट मित्रांनो गेलेला आहे. बघू शकता नारळ काहीच उचललं नाही. तर बघा आता डबल पुन्हा अजून जातो, बघू शकता, बघू शकता उचलं नाही काहीच, उगं थोडंफार प्रमाणामध्ये उचलत आहे मित्रांनो. म्हणजे त्याचा पॉईंट कट झालेला आहे, चलत नाही लय मोठं, म्हणून ह्याच्यातली मोटर काढून टाकलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि लाईन कशी ओळखायची ते पण सांगितले. ज्या ठिकाणी मित्रांनो बघू शकताय अशा पद्धतीनं नारळ होतं आहे, म्हणजे इथं नाही हातानं करून दाखवायला तुम्हाला असं होतं आहे, त्या ठिकाणी आपला पॉईंट आहे म्हणायचं. आणि ज्या ठिकाणी वरी होऊन खाली होतं आहे फक्त नारळ पुन्हा उचलत नाही, त्या ठिकाणी कोरडी लाईन आहे असं समजून जायचं. तर व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.